मित्रांनो, लाडक्या बहिणींसाठी खूप मोठी खुशखबर आहे. मित्रांनो, ही खुशखबर फक्त त्याच बहिणींसाठी आहे ज्या बहिणींना अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेचे हप्ते हे आलेले नाही आहेत. होय मित्रांनो, ज्या बहिणींना अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेचा एकही हप्ता आलेला नसेल अशा बहिणींसाठी खूप मोठी खुशखबर आहे. आणि ती म्हणजे मित्रांनो, आता या बहिणींच्या बँक खात्यावरती 7,500 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आजपासून राज्य सरकारने अशा ज्या काही महिला आहेत की ज्यांना अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेअंतर्गत एकही रुपया मिळालेला नव्हता, आता अशा बहिणींच्या बँक खात्यावरती आजपासून 7,500 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. मित्रांनो, जसे की आपल्याला सगळ्यांनाच माहीत आहे की जुलै महिन्यापासून लाडकी बहीण योजना ही सुरू झालेली आहे आणि या योजनेमध्ये आतापर्यंत 2 कोटी 50 लाख महिलांनी अर्ज केलेले आहेत आणि त्यांचे अर्ज मंजूर देखील झालेले आहेत. परंतु या ठिकाणी या योजनेचा लाभ मात्र बऱ्याचशा महिलांना अजूनही मिळालेला नव्हता. काही महिलांचे या ठिकाणी बँकेला आधार कार्ड लिंक नव्हते, तर काही महिलांचे अर्ज हे उशिराने मंजूर झाले. या कारणाने या ठिकाणी बऱ्याचशा महिलांना लाडकी बहीण योजनेचे हप्ते हे अजूनपर्यंत मिळाले नव्हते. मित्रांनो, जसे की आपल्याला माहित आहे की लाडकी बहीण योजनेअंतर्गत आचारसंहिता सुरू झाल्यापासून या ठिकाणी लाडकी बहीण योजनेचे पैसे महिलांच्या बँक खात्यावरती जमा होणे बंद झाले होते आणि आचारसंहिता राज्यामध्ये या ठिकाणी 15 ऑक्टोबर 2024 पासून लागू झाली होती, तर 23 नोव्हेंबर 2024 पर्यंत आचारसंहिता ही लागू होती. या दरम्यान महिलांच्या बँक खात्यावरती कुठल्याही प्रकारचे पैसे हे आले नाहीत, कारण की आचारसंहिता दरम्यान या ठिकाणी लाडकी बहीण योजनेला तात्पुरती स्थगिती देण्यात आली होती. आणि मित्रांनो, ज्यावेळेस या ठिकाणी राज्यामध्ये आचारसंहिता ही लागू झाली त्यावेळेस लाडकी बहीण योजनेअंतर्गत महिलांच्या बँक खात्यावरती नोव्हेंबर आणि ऑक्टोबर महिन्याचे पैसे जमा करण्याची प्रोसेस ही सुरू होती. 4 ऑक्टोबर ते 10 ऑक्टोबर या दरम्यानमध्ये बऱ्याचशा महिलांना त्यांच्या लाडकी बहीण योजनेचे पैसे हे जमा करण्यात आले होते. याच्यामध्ये ज्या महिलांना अगोदर पैसे आले होते त्या महिलांना देखील पैसे मिळाले आणि ज्या महिलांना अगोदर पैसे मिळालेच नव्हते अशा महिलांच्या देखील बँक खात्यावरती त्यावेळेस पैसे जमा करण्यात आले. परंतु या ठिकाणी वेळेची कमतरता असल्यामुळे बऱ्याचशा महिलांच्या बँक खात्यावरती अद्यापही अजून लाडकी बहीण योजनेचा 1 रुपया देखील जमा झाला नव्हता. परंतु आता या ठिकाणी ज्या सरकारने लाडकी बहीण योजना ही सुरू केली होती त्यांचेच सरकार या ठिकाणी स्थापन झाले आहे आणि या ठिकाणी मुख्यमंत्री पदाची शपथ देखील घेतली गेली आहे. त्यामुळे या ठिकाणी ज्या महिलांना अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेचा लाभ हा मिळालेला नव्हता अशा महिलांमध्ये खूपच नाराजीचे वातावरण होते. आणि म्हणून आता या ठिकाणी राज्य सरकारने अशा जेवढ्या पण बहिणी राहिल्या होत्या की ज्यांना अजून लाडकी बहीण योजनेचे पैसेच आले नव्हते आणि त्यांचे अर्ज देखील अप्रूव्ह होते, तर अशा महिलांच्या बँक खात्यावरती या ठिकाणी 7,500 रुपये जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. इतर महिलांच्या बँक खात्यावरती अजून पैसे आले नसतील तर त्यांच्या देखील खात्यामध्ये पैसे 100% जमा होतील. त्याचप्रमाणे मित्रांनो, ज्या महिलांना अगोदर पैसे मिळालेले आहेत, म्हणजे ज्या महिलांना अगोदर 7,500 रुपये मिळाले आहेत, कुणाला 3,000 आले असतील तर कुणाला 4,500 रुपये आले असतील, तर अशा महिलांच्या बँक खात्यावरती देखील त्यांचे राहिलेले पैसे तसेच 6व्या हप्त्याचे पैसे लवकरच जमा करण्याबाबत या ठिकाणी शासनाकडून सांगण्यात आलेले आहे.
परंतु सध्या मात्र या ठिकाणी आता फक्त ज्या महिलांना अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1 रुपया देखील आलेला नसेल अशाच महिलांच्या बँक खात्यावरती पैसे जमा होण्याची प्रोसेस ही सुरू करण्यात आलेली आहे आणि बऱ्याचशा महिलांच्या बँक खात्यावरती हे पैसे जमा देखील झाले असतील, परंतु ज्या महिलांना अजूनही आले नसतील तर त्यांनी देखील कुठल्याही प्रकारे या ठिकाणी काळजी करू नये. त्यांच्या देखील बँक खात्यावरती आज किंवा उद्यामध्ये 7,500 रुपये जमा होतील. त्याचप्रमाणे मित्रांनो, अशा महिलांना शासनाकडून एक आवाहन देखील करण्यात आलेले आहे की ज्या महिलांना अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेअंतर्गत पैसेच मिळाले नसतील तर अशा बहिणींनी त्यांचे बँक खाते हे त्यांच्या आधार कार्ड सोबत लिंक झालेले आहे की नाही हे चेक करून पाहणे खूप महत्त्वाचे आहे. जर तुमचे आधार कार्ड हे तुमच्या बँक खात्याला अजूनही लिंक झालेले नसेल तर ते लगेच तुम्ही करून घ्यायचे आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी 7,500 रुपये जमा होतील. परंतु जर तुमचे अद्यापही बँक खाते हे आधार कार्ड सोबत लिंक झालेले नसेल तर मात्र तुम्हाला हे पैसे घेण्यासाठी 100% अडचण ही येणार आहे. त्यामुळे ज्या महिलांना अजूनपर्यंत लाडकी बहीण योजनेअंतर्गत एक हप्ता देखील मिळाला नसेल त्या महिलांनी त्यांचे बँक खाते हे आधार कार्ड सोबत लिंक झालेले आहे की नाही हे चेक करून पाहणे खूप महत्त्वाचे आहे. तर हे तुम्ही कशा पद्धतीने चेक करू शकता, तर यासाठी मित्रांनो तुम्हाला कुठेही जाण्याची आवश्यकता नाहीये. तुम्ही घरी बसून तुमच्या मोबाईलवरूनच हे चेक करू शकता की तुमचे बँक खाते तुमच्या आधार कार्ड सोबत लिंक झालेले आहे की नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो ज्या महिलांना अजून लाडकी बहीण योजनेअंतर्गत 1 रुपया देखील आलेला नव्हता अशा महिलांसाठी शासनाकडून एक खुशखबर देण्यात आलेली आहे आणि आता अशा महिलांच्या बँक खात्यावरती लाडकी बहीण योजनेअंतर्गत आतापर्यंत मिळालेल्या 5 हप्त्यांचे पैसे जमा होण्याची प्रोसेस ही सुरू झालेली आहे. ज्या महिलांना अजून आले नसतील तर त्यांचे देखील आज किंवा उद्यामध्ये 100% पैसे हे जमा होतील. परंतु मित्रांनो हे पैसे फक्त ज्या महिलांना अजूनपर्यंत 1 रुपया देखील आलेला नव्हता अशाच महिलांच्या बँक खात्यावरती जमा होत आहेत. तर माहिती आवडली असेल मित्रांनो तर लाईक नक्की करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. तर भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.